sukh mhanje nakki kay asat या मालिकेच्या 22 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. व्हॅलेंटाईन डेच्या रात्री अधिराज नित्याला माळावर घेऊन येतो आणि तिला म्हणतो, तुम्हाला शिट्टी वाजवता येते का? तर नित्या हो म्हणून सांगते. मग राज तिला शिट्टी वाजवायला सांगतो. नित्या शिट्टी वाजवता सुंदर डेकोरेशन केलेली लाईट लावते आणि राज गुडघ्यावर बसून नित्याला मोरपीस देत प्रपोज मारत म्हणते, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुमची पुढच्या 7 जन्माची साथ हवी आहे. तर नित्या त्याला म्हणते, 7 जन्माची कशाला, पुढची 700 जन्म आपण एकत्रच आहोत. नित्याच्या तोंडून होकार ऐकताच अधिराज खूपच खुश होतो आणि तिला मिठी मारतो. राज आणि नित्याची लव्ह स्टोरीमध्ये आता पुढे काय काय ट्विस्ट येणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.